आलोय लो सामान घ्यायला, बट काय घेतलं नाही, फक्त भाजी घेतलीत आणि चाललो. कारण किती रुपये टोमॅटो? 60. <laughs> मदत मदत, बाकी काय नाही, मदत करावी लागते, नाही ते एक नजरच काफी आहे. अरे यार, तू आज रडते का? तू रडते तू आज एवढं? देवपूजा झाली, सगळं झालं आणि आता आम्ही लोक चहा प्यायला बसलोय. चहा. नमस्कार मंडळी, मी जयेश तुमचं स्वागत करतो. अजूनही मी मुंबईमध्येच आहे आणि हा मुंबईमध्ये ब्लॉग चालू आहे माझा ब्लॉग. आणि आता सकाळ झाले तर उठलो आहे, जस्ट आंघोळ करून जाऊया आता आपण थोडंसं बत्ती करूया, देवाची पूजा करूया, त्यानंतर मग आपला दिनक्रम चालू होईल. ती झालेली आहे, देवपूजा झाली. चला आता नेक्स्ट काम करूया. देवपूजा झाली, सगळं झालं आणि आता आम्ही लोक चहा प्यायला बसलोय. चहासाठी काय आहे, लाडू पण आहेत आणि खारी आहे आणि चहा. नव्हतं उतू दमले खूप. नव्हतो कशाने दमले होतो तो?
नाही जमले.
<laughs> तू नाही दमले. आणि वाजले किती माहिती आहे काय? दाखवू का तुम्हाला वाजले किती? <laughs> आमच्याकडे चहा किती वाजता जाते. <laughs> काहीतरी स्पेशल बनणार आहे आमच्या घरी, उतू तयारी करते. आता काहीतरी स्पेशल आहे. चला आज काहीतरी स्पेशल बनणार आहे. सो उतूने मला कामाला लावलंय ना, हे खोबरं किसून देतोय कारण वाटण संपलंय ना आमचं. सो एकदाच तीन तीन एकदाच सगळं करून घेतोय.
ते कांदे कुठे ठेवले?
हा काय उतू, काय मला नाही the less, कांदे नाही the less.
मी दिलेले ते वरून मी कांदे नाही दिले. Oh shit. बेकार नाका तोंडात धूर गेलाय कांद्याचा.
अरे यार, तू आज रडते का? तू रडते तू आज एवढं? रिझन कांदे. तू पहिल्यांदाच रडली, चांगली गोष्ट आहे, अशीच रडत राहा.
व्हिडिओ का बनवली?
<laughs> गुड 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 गुड. कसं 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 रडली उतू. आमची भांडणं झाली उतू आणि आमची भांडणं झाली, माझी आणि उतूची आज. माझी पण डोळे झोंबायला लागले आता, मी पण रडतोय उतूमुळे. काय झालं उतू, का रडते तू? <laughs> रिझन कांदे.
लय बेकार कांदे आहेत ना,
बेकार कांदे आहेत ना, झोंबतात जाम ना.
हालत बेकार झाली आहे.
झोमतायत का डोळे? आवतो खूप झोमतायत पप्पा, जास्त झोंबायला लागले ना. एक नजर ही काफी आहे. <laughs> कशी कशी होतो, कशी लगेच कॅमेरा माझा बंद होऊ शकतो एका नजरेत. कशी होती नजर ती कोणती दाखव.
मोबाईल बंद ठेवा, आधीच सांगते.
<laughs> मदत मदत, बाकी काय नाही, मदत करावी लागते, नाही ते एक नजरच काफी आहे म्हणून करतोय, बाकी काय नाही. संसार आहे ना, डोळे पण झोपतायत, सगळंच दुखतंय, तरी पण करायला हवंय, बाकी काय. बस बस बस. कांदे कापला नाही तिने म्हणून डोळे पण झोपतात. ठेव रे. नको.
का आता का स्वतःच्या गेल्यावरती?
3 वाजता आम्ही लोक जेवायला बसलोय आणि जेवायला कढी आहे, वटाणे आहेत, भाकरी आहे. मस्तपैकी जेवण चालू आहे. कोण कोण आहे? उत्तू मॅडम, गणू आहे आणि मी आहे, तिघ जण. तर जेवायला या तुम्ही पण. <laughs> एक स्वीप गेला ना तो. <laughs> चला आम्ही जो मी नारळ म्हणजे खोबरं हे केलं, किसला आणि उतूने तिकडे कांदा हे केलं, कटिंग केलं. सो तो आता वाटण बनवतोय. तर ते असं बनवतात आमच्याकडे, पहिलं सगळं किसून घेतात, सगळं भाजून घेतात मस्तपैकी. आणि उतूने बघा स्पेशल, म्हणजे काही लोक नॉर्मल करतात, बट उतूने याच्यातच धने पण टाकलेत आणि लसूण सुद्धा टाकलेत कांद्यामध्ये, ते मिक्स करून घेतलेत आणि त्याला पूर्ण परतवून घेतलंय. आणि हे राहिलेलं आहे की लास्ट परवाचं आहे ना तो, ते करून आता हे बनवणार आहे.
हम्म.
आणि हे एक्स्ट्रा म्हणजे परत नेक्स्ट टाइम करायला नको म्हणून एक्स्ट्रा जास्त मी करून ठेवलंय ना होतो हे.
हम्म.
तर अशी उतूची स्ट्रॅटेजी आहे, परत परत लवकर लवकर करायला नको म्हणून एकदाच करून ठेवायचं, असते असे थोडं थोडं करत राहायचं ना होतो.
हम्म.
तर अशी काय स्ट्रॅटेजी आहे आमची वाटण बनवण्याची. सगळ्यांच्या वेगवेगळ्या पद्धती असतात, तशी आमच्या उतूची पण एक पद्धत आहे, जी माझी बायको आहे. आणि आता आपण इथून निघून गेलं पाहिजे. जर इथे अजून 2 मिनिटं जरी आपण थांबलो तर काय आपलं काय खरं नाही. जी आपलं मोबाईलवर व्हिडिओ बनते ती पण बनणार नाही असं वाटते मला. चला आपल्याला सिग्नल कळलंय, सिग्नल भेटलेला आहे, जाऊया आता आपण इथनं. बरोबर ओळखलं ना होतं मॅडम? बरोबर ओळखलंय आपण, बरोबर एकदम परफेक्ट. आता आपल्याला इथून निघावंच लागेल. उतू सोबत आलो आहे किराणा माळा भरायला, किराणा माल. चला जाऊया आता आपण.
तांदूळ <laughs> तांदूळ बघा कशी घेणारी. खास तिथे सॅम्पल आणलंय, दाखव.
सॅम्पल घेऊन आले मी.
हे वाले सॅम्पल आणले आणि आता सॅम्पल शोधेल. I guess हे 64 वाले आहेत.
बहुतेक तेच आहे.
आयला हे किती महागडे खातात ही लोक, म्हणजे 64 किलो. अरे बाप रे. नाही हे नाही, हे नाही, हे नाही, हे नाही, दुसरे दुसरे, हे पण नाही, हट, हे नाही, हे बघ हे वाले तिकडे इकडे,
तेच आहेत. 64 वाले 70 ला झाले.
हे 52 वाले आहेत वाटतं. नाही हेच आहेत, हे किलो किती रुपये?
हे ही द्या, ही नको, फुटलेली आहे.
ओके ओके, किती रुपये ते? किती? 100?
100 ने.
हे बघ खराब आहे. आम्ही सध्या आहोत अंधेरीमध्ये. अंधेरीमध्ये हे बाजार आहे वरती आणि होतो इथे.
ना.
किती? पाव किलो?
पाव किलो. एक मोठीच काढले, ही ठेवा. ही घ्या टाका, दुसरी बारकी काढा.
का आला?
30 ला म्हणली तर नाही देत.
50च घेतलं, आता कमी केला, 45 आले, आता 40 देतो मला.
40 ला नको.
सोडाय नाही होतो, सरळ सरळ. आम्ही घेतो आहे भाजी. आणि काय भाजी घेतो?
5 रिटर्न द्या आता. टोमॅटो कसे बोलला?
किती रुपये टोमॅटो? 60.
अभी 80-100 जाने वाला मेरे भाई टमाटर। 60 रुपये आज दिवस है।
टोमॅटो 60. मिरची किती?
ये 70 आहे, 100ला आहे, तुमच्यासाठी 80ला घ्या।
आमच्यासाठी 80. आणि कोथिंबीर?
तुम्ही 50ला आहे, 40ला दिला आहे।
बाप रे,
काय करतो, ऍड करतो।
फुल महाग आहे.
50 ने घ्या.
50ला नाही,
आता त्यांनी 50 ला नेले.
55ला घ्या, 55ला बघा ना।
काय ना, आम्ही बघितली.
50ला, 50ला व्हिडिओ आहे.
मला फसवताय.
<laughs> तर मी आलोय होतो सोबत भाजी घ्यायला.
एवढी मी इथे येते कोथिंबीर नाही.
हो,
ठीक.
65ला आहे, 65, 65, 65 रुपया आपके भाव में।
आ 60 नी द्या.
ना ना, वो
एवढा महाग कधी झाले ते?
नाही तर काय 60 मध्ये.
कल की कहानी बता रहा हूँ तुमको। एक भाभी थी, 5 रुपए, मेरे 5 रुपए लिए गुस्सा होगी, आती नहीं दोबारा। और सुनार के यहाँ गई है, वहाँ पे इतना हंसा किया, इधर लेके आई 1,80,000 का, बताइए।
आपण कुठे फिरतोय?
मार्केटमध्ये.
मार्केटमध्ये.
पंप हाऊसच्या.
<laughs> पब्लिक खूप आहे इकडे बघा, पूर्ण खालपर्यंत पब्लिक आहे. चला चला जाऊया. मी खूप दिवसानंतर, बरोबर 3 महिन्यानंतर आलोय. लास्ट आपण मे मध्ये आलो होतो ना, मी आलो होतो तेव्हा. नंतर आज आलोय डायरेक्ट. मे नाही, एप्रिलमध्ये, एप्रिलच्या एंडला आलो होतो आपण.
भंडाऱ्याचं दुकान बंद आहे.
मस्त रस्ता झालाय. लास्ट टाइम आलो होतो आम्ही तेव्हा इकडे रस्ता नव्हता, म्हणजे असाच मागे होता तसाच होता. बट आता रोड चांगला आला, एकदम भारी दिसतोय. हो तिला
40 ने आहे. पण 40 ने आहे तिथे.
मग तिथे आपण किती किलो घेतले?
50 ने घेतली.
50. सगळीकडे रेट 40.
40 ने आहे. हे इकडेच यायला पाहिजे होतं का?
हो चल आता.
बरोबर, ती जाडीवाली आहेत ना.
हो ते बारीक बारीक आहेत म्हणून. इकडे बा. चला आता जाऊया आपण रिटर्न. आपली भाजी घेऊन झाले. कितीचा फटका
आम्ही आलेलो सामान न्यायला. आम्ही आलो.
आलोय सामान घ्यायला, बट काय घेतलं नाही, फक्त भाजी घेतलीत आणि चाललो, कारण उद्या आम्हाला डीमार्टला जायचंय. सो
आम्ही तिकडेच घेऊ, तिकडेच घेऊ ना मग सामान.
काय बोलते? हो
तांदूळ न्यायला आलेलो, बट आमचं काम झालं नाही.
काय काय
मेथी 20ला आहे.
आलो आम्ही वरती, जे म्हणजे हा हे पूर्ण रोडच मार्केटचा आहे. सो असं काही अंधेरीचं मार्केट आहे आणि मी उतूसोबत फिरतोय इकडे. नाव तो
आलं लसूण पेस्ट घेते.
हो. कितीला डील झाली?
62 rupees kilo KG.
62 रुपये किलो तांदूळ, काय खरं नाही. गोष्टी महाग कधी झाल्या
महागाई वाढली आहे.
कळलंच नाही ना.
भरपूर महागाई.
काय बोलते?
तीच गोणी आपण 1700ला नेलेली ना.
हो 3 महिन्यापूर्वी 1700ला नेली होती, आता 1800 झाली. खूप महागाई वाढली आहे ना,
कठीण आहे का?
कठीण आहे जगणं ना. तर असं काहीच.
चांगलं खाणं कठीण आहे.
ती मुलगी बघा किती भारी आहे ना, म्हणजे एवढी छोटी असतानाच ती तिचा स्टॉल लावलाय स्वतःच आणि ती तिथे विकतय. ती विकते तिथे आणि वजन इथे करते. <laughs> तेव्हा मी हसलो, ती माझ्याकडे बघून हसली ना, तेव्हा ओळख झाली तिच्याबरोबर.
काय बोललो, ती तिथे घेते आणि इथे वजन करते. <laughs>
कसा बिझनेस करतोय, कशी बिझनेस करतोय.
काय बोलते? हो मग चला, जस्ट आलो भाजी घेऊन आणि उतू लागली तिच्या कामाला.
हम्म.
आज उतू बनवते स्पेशल चिकन.
हम्म.
काय स्पेशल चिकन उतू आज? का तू चिकन बनवते आज? आहे आमची काय आहे उतू आज आपली
अॅनिव्हर्सरी.
अॅनिव्हर्सरी. आणि एक साईडला इकडे कुकर सुद्धा होते आणि कुकरची मला भीती वाटते. चला,
आमच्या लग्नालाच 1.5 वर्ष झालं.
किती वर्ष झाली होतो?
1.5.
1.5 वर्ष झाली. 1.5 वर्ष झाली. बट मला तर काय तू भांडायची तर काय कमी झाली नाही असं मला वाटत तर नाही अजूनपर्यंत. भांडणं ही का होतात भांडणं सांग मला होतो तो.
अशीच मजा म्हणून.
हो का? हो ठीक आहे. आज चिकन बनतोय मस्त स्पेशल तो बनवते. कसं कशा प्रकारे बनवणार स्पेशल असं?
असंच आपल्या गावठी पद्धत.
<laughs> ठीक आहे, तुमची झाली असेल तर तुम्ही
नाही, अजून गॅस नाही होते.
ओके. काय ठेवलं इकडे?
दोन होते तेच वाटाणे आहे.
काय वटाणे. ओके ठीक आहे. घासपूस आहे ते तिच्यासाठी आहे आणि हे आमच्यासाठी आहे ना. चला तर होऊ द्या असं तो करून घे, आपण बघू. चला सुरुवात तर झाली आपल्या चिकनाला. चिकन चिकन आमच्याकडे चिकनला चिकना बोलतात. आणि उतूकडे बघा, हे बघा किती आहे. उतू काय आहे हे? खजिना कसला आहे हा?
खडा मसाला.
ओ my God, एवढं कुठून आणलं हे एवढं? <laughs>
दुबईवरून, कतारवरून.
असं काय चालू आहे नॉर्मल मस्तपैकी बनवणार आहे आमचं काय असं.
आमची गावची पद्धत, जास्त काही तामझाम नसते तिथे.
हे काय टाकलं? हे वेगळं वेगळं आणलंय का?
आलं लसूण पेस्ट.
हा.
करायला आता टाइम नाही.
<laughs> म्हणून शॉर्टकट मारलं का? हे कितीला मिळतं?
हम्म. 5 रुपये.
हा 5. आता काय टाकते?
हळद.
लसूण, हळद. हळद का लवकर टाकली एवढी? स्पेशल असं काय बनवते का तुझ्या टाईप मध्ये?
मला जे भेटेल ते टाकायचं, पटापट फोडणी द्यायची.
कारण आपल्याकडे अर्धा तासच वाचलाय जेवणासाठी,
हम्म. मसाला जरा कमीच टाकते.
कारण तिखट आहे ना.
हम्म. भरपूर तिखट आहे.
हो चला तर असं काय आमच्या किचन मध्ये आज
मीठ पण तेव्हाच. आपलं कसं सगळं तेव्हाच.
मीठ <laughs> कसं का तुम्ही बस नाही, बट तुझ्या हाताला टेस्ट आहे. अरे बापरे, लगेच टाकलं पण.
हो.
तर तू ठेवलंस आता. आता ह्याला कुकरला डायरेक्ट टाकणार की ऑटोमॅटिक पाण्यावर शिजवणार?
डायरेक्ट टाकेन.
आणि
पण आधी सध्या त्याला पाण्यावरती
शिजवेन.
बिना पाण्या त्याला पाणी सुटेल ना. आता असं झाकून ठेवते, नंतर मग कुकर लावू आणि मग वाटण टाकायचंय.
ओके, वाटण.
हे आपलं सकाळी काढलं ते.
ओके ओके, तर असं काय आमचं चालू आहे आज मस्तपैकी. चलो नेक्स्ट प्रोसेस, वाटण टाकतंय. कलर तर एक नंबर दिसतोय एकदम. चल, असं काय आमच्या घरी आज होतो चिकन बनवलंय, अॅनिव्हर्सरी स्पेशल. <laughs> चला, आणि गणपती हो, आता डायरेक्ट रेडी.
शिजल्यावरती दाखवू आता.
तर स्पेशल चिकन विथ भाकरी ना. किती भाकऱ्या करते? 3 3 6 7 होतील ना? चिकन बोलते उतू झालंय, तर टेस्टिंग करूया त्याची. बस झालं एवढंच, मी काही जास्त नाही खात. आपल्याला मटन आवडतो, मटन प्रेमी आहोत आपण. आणि भाकऱ्या पण एकदम गरम गरम चालू आहेत. तुम्ही कोण आहे, मटन प्रेमी आहे का चिकन प्रेमी?
मटन प्रेमी.
मटन प्रेमी आम्ही. मटन, मला मटनच आवडतं जास्त. चिकन आता पोरं हे एक दोघं जण आमच्या घरचे चिकन मटन खात नाही, मी एकटाच मटन खाणार आहे. सो चिकन वाव. चला फायनली जेवण बसलो आहे. चिकन एक नंबर उतून केलाय आणि भाकरी. गणू, कसा आलाय चिकन? चांगलं चांगलं आलंय ना? चालेल, तर तुम्ही पण जेवायला या आणि आजचा ब्लॉग मी इथेच संपवतो. तर आजचा ब्लॉग आमचा इथेच मी संपवतो. आज मस्तपैकी आम्ही सकाळपासून काय केलं ते दाखवलं आणि तुम्हाला आवडेल. आमचे व्हिडिओ आवडले असेल तर प्लीज लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा आमच्या चॅनलला. आज आम्ही जेवतोय चिकन भाकरी होतो स्पेशल. भेटू नेक्स्ट व्हिडिओमध्ये. बाय.